नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला झटपट नाश्त्यासाठी होणारा पदार्थ दाखवते, ते म्हणजे दडपे पोहे. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे पातळ पोहे घ्यायचे, कोथिंबीर, थोडीशी चवीला साखर, हे दाण्याचं कूट आहे, अख्खे दाणे पण आहेत, हे नारळाचं पाणी आहे. ह्याच्यामध्ये जर पोहे थोडेसे भिजवले तर ती चव छान येते. हे ओलं नारळ, चवीनुसार मीठ, हिरवी मिरची आणि कडीपत्ता, हा लिंबाचा रस आहे. आपण आता नारळात त्याला पाणी घालूया, पाण्याने थोडंसं भिजवूया. थोडं नारळाची चव घालू त्याला. आणि आता हे थोडा वेळ पाच एक मिनटं फोडणी होईपर्यंत आपण हे झाकण ठेवू, त्याला थोडंसं दाबून ठेवूया. गॅस मी पेटवला आहे ऑलरेडी. तर फोडणीची वाटी ठेवली आहे, तर तेल घालूया. तेल थोडंसं जरा जास्त लागतं त्याला, म्हणजे फोडणी चांगली बसते. पण आता दाणे घालूया, दाणे तळून घेऊ. मोहरी, जिरं, कडीपत्ता, मिरची, थोडंसं हिंग आणि हळद. आता आपण ही फोडणी पोह्यांवरती घालू. फोडणी याच्यावर घातली आपण. आता कोथिंबीर घालूया, चवीनुसार साखर, थोडंसं एक चमचा दाण्याचं कूट आणि चवीनुसार मीठ. हे हलवून घ्यायचे. थोडा लिंबाचा रस. आपण आता हे सर्व करायला घेऊया. आता आपले दडपे पोहे झालेले आहेत. वरती मी ओलं खोबरं घातलंय त्याला. आता ही रेसिपी आपली तयार आहे, झटपट होणारा नाश्ता. ही जर तू रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि त्याचप्रमाणे तुमच्या स्क्रीनवरती बेल आयकॉन आला असेल त्याला क्लिक करा, म्हणजे याच्यापुढे आलेल्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.